नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. आजची रेसिपी बनवण्यासाठी जितकी सोपी, खाण्यासाठी तितकीच ती टेस्टी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. थंबनेल बघून तुम्हाला आयडिया आलीच असेल की आज आपण काय तयार करणार आहोत. ह्या ठिकाणी माझ्याकडे शिल्लक राहिलेलं वाटाणा व फ्लॉवरचं कालवण आहे. त्या कालवणापासून आज आपण मस्त असा मसाले भात तयार करणार आहोत. सगळ्यात अगोदर गॅसवरती मी कुकर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल छानपैकी गरम झाल्यानंतर 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात. त्या अशा लालसर गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायच्यात. लसूण छानपैकी तळसल्यानंतर 1.5 फुलपात्र मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला 1 ते 2 वेळा. तांदूळ धुवून झाल्यानंतर तेलामध्ये घालून 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवरती. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं कमी घालायचं आहे कारण आपण कालवण घालणार आहोत. कालवणामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे तांदळामध्ये मीठ थोडंसं कमी घालायचं आहे. मीठ व हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा हा तांदूळ परतून घ्यायचा आहे. तांदूळ आपला व्यवस्थित असा परतून झाल्यानंतर आवश्यकतेनुसार जसं पाणी घालतो तसंच आपल्याला ह्यामध्ये कालवण घालायचं आहे. ह्या ठिकाणी 1.5 फुलपात्र मी तांदूळ घेतला होता, त्यामुळे तांदळामध्ये आपल्याला 3 वाटी पाणी किंवा कालवण घालायचं आहे. कालवण थोडंसं कमी असेल तर त्यामध्ये आपण पाणी ॲड करून ह्याची कन्सिस्टन्सी मॅनेज करायची आहे. माझ्याकडे 1.5 फुलपात्र कालवण होतं, मग 1.5 फुलपात्र मी पाणी घातलेलं आहे. सगळ्यात शेवटी चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावल्यानंतर मीडियम फ्लेमवरती कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जे कोणी आपली रेसिपी पाहत आहे त्यांच्याकडे अशा पद्धतीचा मसाले भात तयार केला जातो का हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकर बऱ्यापैकी थंड झालेला आहे. छान असा वाफाळलेला मसाले भात आपला तयार झालेला आहे. मुख्यतः हा भात आपण रेशनिंगच्या तांदळापासून तयार केलेला आहे, तरी सुटसुटीत व मोकळा असा तयार झालेला आहे. गरमागरम मसाले भात डिशमध्ये सर्व करायचा आहे व छान असा त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. काय मग मंडळी, आजची आपली जुगाडू रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा व हा भात टेस्टला अतिशय छान लागतो. नक्की तुमच्या घरी तयार करून बघा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर.